नमस्कार, आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहुयात काही आजच्या ठळक घडामोडी. सांगली येथील महिला व बाल विकास अधिकारी यांना लाच देताना एकाला अटक करण्यात आली आहे. सांगली जिल्ह्यातील काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला लागले गटबाजीचे ग्रहण. सांगली बाजार समितीमध्ये होणार 19 जागांसाठी परीक्षा. घरपट्टी थकवणाऱ्यांवर महापालिकेची कारवाई. शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्रासाठी सांगली जिल्ह्यामध्ये चळवळीचे वारे. सांगली जिल्ह्यातील घटनांद्रे परिसरात पाणी विकत घेण्याची वेळ. सांगली जिल्ह्यातील तौलाई धारकांचे विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन. माननीय शरद पवारजी यांच्या वाढदिवसानिमित्त सांगलीमध्ये महिला राष्ट्रवादीतर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील पाणी प्रश्नाकरिता दोन्ही राज्यांची बैठक घेऊ कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. करवीर निवासिनी अंबाबाईची मूर्ती बदलण्याचा कोणताही ठराव नाही, पश्चिम देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश जाधव यांची माहिती. निवडणुकींच्या पराभवानंतर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मोदी सरकारची मोठी शक्यता. निवडणूक पराभवानंतर योगी यांना झाली उपरती, हनुमानाची जात न काढल्याचा दावा. लोकसभा निवडणुकीच्या धर्तीवरती गोकुळच्या अध्यक्ष बदलाचा संकेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सर्वोच्च न्यायालयाची नोटीस. राज्यात शिवशाहीच्या बस अपघातांचे सत्र चालूच, मुंबई गोवा महामार्गावर पुन्हा एकदा अपघात. सत्तेमध्ये व्यस्त असणाऱ्या भाजप नेत्यांना पडला गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीचा विसर. मैंने मांगा राशन और उसने दिया भाषण, अशी प्रकाश राज यांची मोदींवर टीका.
धनगर समाजाची भाषा सरकारला कळत नाही, गोपीनाथ पडळकर यांचा दावा.
आरक्षणाचा अखेरचा लढा गेल्या 3-4 महिन्यापासून राज्यभर आम्ही तीव्र केलेला आहे.
शेतकऱ्यांना खोट्या आश्वासनांपेक्षा त्यांचा सातबारा कोरा करा, राजू शेट्टी यांची मागणी.
5 राज्यामध्ये झालेल्या सपाटून पराभवामुळे मोदी सरकारनं शेतकऱ्यांच्या उपद्रव मूल्य
करणाऱ्या अधिकाऱ्यांना चोपून काढा, खासदार उदयनराजे यांचा अधिकाऱ्यांना इशारा. आता वळूयात सविस्तर बातम्यांकडे. सांगली जिल्ह्यातील काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला गटबाजीचे ग्रहण. 5 पैकी 3 राज्यांमध्ये निवडणुकांमध्ये काँग्रेसने मिळवलेल्या यशानंतर सांगली जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते चार्ज झाले असले तरी सोबतीला गटबाजीचीही तितक्याच उत्साहाने रिचार्ज होताना दिसत आहे. वाढती गटबाजी, समन्वयकाचा अभाव आणि नेतृत्वहीन झालेल्या सांगलीतील काँग्रेसच्या वाटचालीबद्दल प्रदेश कार्यकारिणीतही चिंता व्यक्त होत आहे. मुंबईत नुकत्याच झालेल्या बैठकीत सांगली काँग्रेसमधील समन्वयकाचा अभाव आणि गोंधळ आणि गटबाजी स्पष्टपणे दिसून आली. पतंगराव कदम आणि मदन पाटील यांच्यासारखी खमके नेतृत्व आता नसल्याने ही परिस्थिती निर्माण झाल्याचे स्थानिक नेत्यांनी मान्य केले आहे. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते नव्या रस्त्याचे उद्घाटन. अर्थसंकल्प बजेटमधून 65 लाख रुपयाचे सांगली मिरज रोडवरील गेस्ट हाऊस ते नेमिनाथ नगर ग्राउंड ते 100 फुटी रोड पर्यंतचा रस्ता, रजपूत चाळ ते किसान चौक पर्यंत रस्त्याचे उद्घाटन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सांगली लोकसभा संयोजक व नगरसेवक शेखर इनामदार, उपमहापौर धीरज सूर्यवंशी, गटनेते युवराज बावडेकर, नगरसेवक लक्ष्मण नवलाई, संजय कुलकर्णी, दिग्विजय सूर्यवंशी, राजेंद्र कुंभार, नगरसेविका गीताताई सुतार, गीतांजलीताई ढोपे पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता संजय पाटील, HA Patil आदी मान्यवर व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी येथील नागरिकांनी हा रस्ता चांगल्या पद्धतीने सुरू असल्याचेही सांगितले. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीने मानधनावर ट्रॅक्टर चालकांची नियुक्ती. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडे दरमहा पारिश्रमिक मोबदला 7,000 वर करार पद्धतीने मानधनावर तात्पुरत्या स्वरूपाने ट्रॅक्टर वाहन चालक पदावर 6 महिने मुदतीने कामाच्या सोयीसाठी नियुक्ती करण्यात आलेल्या चालकांना आज नियुक्तीपत्रक देण्यात आले.
सांगली जिल्हा बाजार समितीमध्ये एक वर्षानंतर होणार 19 जागांसाठी परीक्षा. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीकडील 19 जागांवर भरतीसाठी दिनांक 23 डिसेंबर रोजी 200 गुणांची लेखी परीक्षा होणार आहे. भरतीसाठी 1300 उमेदवारांचे अर्ज आलेले आहेत. पणनच्या शासन निर्णयानुसार परीक्षेसाठी एजन्सी नियुक्त करण्यात आली आहे. मुलाखत होणार नाही, केवळ लेखी परीक्षेतील गुणावरूनच भरती होणार आहे. सांगली बाजार समितीकडे कर्मचाऱ्यांची मंजूर पदे 139 आहेत. 38 पदे रिक्त आहेत. त्यापैकी आरक्षित 19 पदांवर भरतीसाठी बाजार समितीने अर्ज मागवले होते. सेस लिपिकच्या 3 जागा, कनिष्ठ लिपिकच्या 3 जागा, टायपिस्टच्या 3 आणि संगणक चालकचे 1 आणि चपराशीसाठी 4 तसेच रखवालदारांच्या 5 जागांवरही भरती होणार आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जाती आणि भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग, इतर मागासवर्ग प्रवर्ग यांसाठी ह्या जागा आरक्षित आहेत. घरपट्टी थकवणाऱ्यांवर महापालिकेच्या जप्तीची कारवाई. महापालिका क्षेत्रातील सुमारे 6000 मालमत्तांना बजावलेल्या जप्तीपूर्व नोटिसांची मुदत संपली आहे. त्यांच्याकडे 2 कोटी रुपयांवरूनही अधिक घरपट्टी थकबाकी आहे. त्यांच्यावर लवकरच जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे कर निर्धारक व संकलक नितीन शिंदे यांनी सांगितले. शहरातील 3 दुकानगाडे थकबाकीपोटी सील केल्याचे त्यांनी म्हटले. 1 कोटीहून अधिक कर थकबाकीपोटी 75 टॉवर्स आणि सर्व ATM centre 2 दिवसात सील करण्याचे त्यांनी सांगितले. शिंदे म्हणाले, मारुती चौकातील संगूदादा बोंद्रे नागरी पतसंस्थेकडे 64,000 रुपये घरपट्टी थकबाकी होती. त्यापोटी त्यांचा गाळा सील केला आहे. शास्त्री चौकातील रॉय स्ट्रीट वॉच बाजार या संस्थेकडे 1,68,000 रुपये थकबाकी होती. त्यांच्यावरही जप्तीची कारवाई केली आहे. शहरातील रणजित एम्पायरमधीलही वसंत बिराजदार यांच्या दुकानगाळ्याचीही 1,42,000 घरपट्टी थकबाकी होती. त्यापोटी तो दुकानगाळाही सील करण्यात आला आहे. घरपट्टी थकबाकी वसुलीसाठी जोरदार मोहीम सुरू आहे. त्याअंतर्गत सुमारे 20,000 मालमत्ताधारकांना थकबाकीपोटी जप्तीपूर्व नोटिसा बजावल्या आहेत. त्यांच्यामध्ये 10 कोटी रुपयावरून अधिक थकबाकी आहे. त्यासोबतच रेकॉर्डवर नसलेल्या आणि कमी मापे दाखवलेल्या मालमत्तांचीही झाडाझडती घेऊन दंडात्मक कारवाईद्वारे घरपट्टी वसूल करणार आहेत. शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्रासाठी जिल्ह्यामध्ये जनचळवळीचे वारे वाहू लागले आहेत. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र सांगलीत होण्यासाठी सुधार समितीमार्फत व्यापक जनचळवळ उभारणार असून त्यासाठी महाविद्यालये, संस्था, विद्यार्थी संघटना, प्राध्यापक संघटना, राजकीय पक्ष, विविध संघटना, ग्रामपंचायतींना पाठिंबा देऊन चळवळीत सहभागी होण्याचे आवाहन आम्ही केले आहे, अशी माहिती समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित शिंदे यांनी दिली. याबाबत दिलेल्या प्रसिद्धीपत्रकामध्ये शिंदे यांनी सांगितले की व्यापक जनहित आणि विद्यार्थ्यांचे हित, कायदेशीर तरतूद आदी बाबी लक्षात घेऊन विद्यापीठाचे उपकेंद्र हे जिल्ह्याच्या मुख्यालयाजवळ होणे आवश्यक आहे. सांगली जिल्ह्यातील घटनांद्रे परिसरात पाणी विकत घेण्याची वेळ. सततच्या दुष्काळामुळे चालू वर्षीही वरुणराजाने चांगलीच पाठ फिरवल्याने कवठे महांकाळ तालुक्यातील घटमाथ्यावर तीव्र पाणीटंचाई जाणवत आहे. परिसरातील कूपनलिका, विहिरी कोरड्या पडल्या आहेत. या ठिकाणी खाजगी चार पाण्याचे टँकर पाणी विकण्याचे अहोरात्र काम करीत आहेत. घटमाथ्यावर दुष्काळात 13वा महिना आल्याचे चित्र निर्माण झाले आहे. एका बॅरेलला 100 रुपये तर टँकरला 1000 रुपये मोजावे लागत आहेत. अगोदरच चालू वर्षी पावसाविना खरीप व रब्बी पेरा वाया गेल्याने शेतातील उत्पन्न थांबल्याने संपूर्ण अर्थकारण बिघडले आहे. त्यातच पाणी विकत घ्यावयाचे संकट ओढावले आहे. घटमाथ्यावरील घटनांद्रे गावाला गेली कित्येक वर्षे पाणीपुरवठा करणारी स्वतंत्र व्यवस्था होती. कूपनलिकेतील पाणी विहिरीत टाकून ते पाईपलाईनद्वारे टाकीत टाकून नळाद्वारे गावाला पाणी पुरवठा होत होता. परंतु पाण्याविना गेल्या 6 महिन्यांपासून ही व्यवस्था बंद आहे. सांगली जिल्ह्यामधील तोलाईदारांचे विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन. सांगली जिल्हा तोलाईदार सभेतर्फे बुधवारी झालेल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनासंदर्भात आंदोलनामुळे शेतीमालाची वजनमापे झाली नाहीत. सौदे व व्यापार मात्र सुरळीतपणे चालू होता. लाक्षणिक धरणे आंदोलनाचे नेतृत्व महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळाचे राज्य सरचिटणीस विकास मगदूम यांनी केले. हमाल पंचायतीचे बाळासाहेब बंडगर तसेच तोलाईदार सभेचे पदाधिकारी, तोलाईदार उपस्थित होते. जिल्हाधिकारी व जिल्हा उपनिबंधक यांना मागण्यांचे निवेदन दिले. मुख्यमंत्री व पणन मंत्री यांच्याकडे निवेदन पाठवून मागण्यांकडे लक्ष वेधावे अशी मागणी केली. सांगलीमध्ये राष्ट्रवादी महिला काँग्रेस व यशस्विनी सामाजिक अभियानातर्फे माननीय शरदचंद्रजी पवार यांचा वाढदिवस संपन्न झाला. राष्ट्रवादी महिला काँग्रेस व यशस्विनी सामाजिक अभियान सांगलीतर्फे आज माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी साहेबांच्या एकमेव या पुस्तक वाचनाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीच्या वंदना चंदनशिवे व यशस्विनीच्या जयश्री सावंत यांनी या साहेबांचा माननीय जीवनपट आपल्या भाषणातून काही अंशी विशद केला. यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. यशस्विनीच्या मृणाल पाटील, उषा पाटील, सविता घोडके उपस्थित होत्या व कार्यक्रमाचे संयोजन छाया जाधव, अनिता कट्टीमणी, आशा कांबळे यांनी केले आणि राष्ट्रवादीचे शहर उपाध्यक्ष सूरज पवार यांनी त्या भागातील अडचणी समजावून घेतल्या व त्या दूर करण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासनही दिले.
सांगली जिल्ह्यातील जतला पाणी प्रश्न सोडवण्यासाठी दोन्ही राज्यांची बैठक घेऊ, कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांचा दावा. जत तालुक्याच्या पूर्व भागातील 42 गावांना कर्नाटकातून पाणी देण्यासाठी दोन्ही राज्यांची बैठक घेऊ, अशी ग्वाही कर्नाटकचे मुख्यमंत्री HD Kumaraswamy यांनी दिली. सध्या बेळगाव येथे सुवर्ण विधानसौध येथे विधानसभेचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. यावेळी कर्नाटकातील तुबची बबलेश्वर योजनेतून जत पूर्व भागास पाणी सोडावे या मागणीसाठी तालुक्यातील एक शिष्टमंडळ मुख्यमंत्री कुमारस्वामी, पाटबंधारे मंत्री DK Shivakumar यांना भेटले. जिल्हा परिषद आरोग्य व शिक्षण सभापती तमन्नगोंडा रवी पाटील, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष बसवराज पाटील, राष्ट्रवादीचे नेते रमेश पाटील, बहुजन वंचित आघाडीचे अशोक बन्नेनवर, भाजप तालुकाध्यक्ष चंद्रकांत गुड्डोडगी, उमेदीचे भाजप नेते संजय तेली, मार्केट कमिटी सभापती दयागोंडा बिराजदार, सोमनिंग बारामणी आदी उपस्थित होते. अंबाबाईची मूर्ती बदलाचा विचारच नाही, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश जाधव यांचे स्पष्टीकरण. अंबाबाईची मूर्ती दुखावल्याने व्यक्ती, संस्था मूर्ती बदलासंबंधीची निवेदने देवस्थान समितीला देत असतात. मात्र समितीकडून मूर्ती बदलण्याचा कोणताही विचार अथवा हालचाली सुरू नाहीत, अशी चर्चा पदाधिकाऱ्यांसोबत झालेली नाही किंवा ठरावही झालेला नाही, असे स्पष्टीकरण पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश जाधव यांनी गुरुवारी दिले. याबाबत महेश जाधव म्हणाले, अंबाबाईची मूर्ती दुखावली आहे, तिचे दोन वेळा संवर्धनही झाले आहे. त्यामुळे काही व्यक्ती, संस्था वारंवार देवस्थान समितीकडे देवीची मूर्ती बदलण्यासंबंधीचे निवेदन देतात. मूर्ती बदलणे हा खूप मोठा विषय आहे. याबाबतचा निर्णय एकटी देवस्थान समिती घेऊच शकत नाही. सध्या हा विषय समितीच्या विषय पत्रिकेवर नाही. या विषयावर सदस्यांशी चर्चादेखील झालेली नाही किंवा तसा ठरावही समितीने दिलेला नाही. त्यामुळे आमच्याकडून मूर्ती बदलाच्या कोणत्याही हालचाली सुरू नाहीत. सत्तेच्या धुंदीत असणाऱ्या भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांना गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीचा विसर. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात भाजपाचा प्रचार व प्रसार करण्यासाठी अहोरात्र मेहनत घेणारे भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीचा भाजपाच्या सर्वच ज्येष्ठ नेत्यांना बुधवारी विसर पडला. नरिमन पॉईंट येथे भाजपच्या प्रदेश कार्यालय मुंडे यांना आदरांजली वाहण्यासाठी भाजपचा एकही ज्येष्ठ नेता फिरकला नसल्यामुळे मुंडे यांच्या चाहत्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. भाजपचे अनेक मंत्री व ज्येष्ठ नेते मंत्रालय व दक्षिण मुंबई परिसरात वेगवेगळ्या सरकारी कामकाजानिमित्त हजर होते. पण तरीही याच परिसरातील प्रदेश कार्यालयात एकही नेता उपस्थित राहिला नाही. काही नेत्यांनी ट्विटरवर व फेसबुकवरून मुंडे यांना श्रद्धांजली वाहिली.
महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात खास करून विदर्भ, मराठवाड्यात भाजपाला पोहोचवण्यासाठी गोपीनाथ मुंडे यांनी अथक परिश्रम घेतले, पण आदरांजली वाहण्यासाठी आमच्या पक्षाचा एकही ज्येष्ठ नेता प्रदेश कार्यालयात हजर राहिला नाही, अशी खंत मुंडे यांच्या चाहत्यांनी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सर्वोच्च न्यायालयाची नोटीस. निवडणूक प्रतिज्ञापत्रात माहिती लपवल्याप्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सर्वोच्च न्यायालयाने आज गुरुवारी नोटीस बजावली आहे. या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची बाजू मांडण्याचे निर्देश न्यायालयाने दिले आहेत. फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकीचा अर्ज सादर करताना प्रतिज्ञापत्रात त्यांच्यावरील 2 फौजदारी गुन्ह्यांचा समावेश केलेला नाही. या 2 प्रकरणाची माहिती फडणवीस यांनी मुद्दाम लपवून ठेवली. यामुळे फडणवीस यांची निवड रद्द करण्यात यावी अशी याचिका न्यायालयात दाखल झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गोकुळच्या अध्यक्षबदलाचे संकेत. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघात अध्यक्षबदल निश्चित आहे. शुक्रवारी दिनांकी नेत्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या संचालकांच्या बैठकीत हा निर्णय होणार आहे. अध्यक्षपदासाठी काही माजी अध्यक्षांनी फिल्डिंग लावली असली तरी एखाद्या नव्या संचालकाच्या गळ्यातही अध्यक्षपदाची माळ पडू शकते. गोकुळची निवडणूक 2015 साली झाली तेव्हापासून विश्वास पाटील हेच अध्यक्ष आहेत. गेल्या 3.5 वर्षात झालेल्या संघाच्या तिन्ही वार्षिक सभेत त्यांनी संघावर आरोप करणाऱ्यांना सडेतोड प्रत्युत्तर दिलं आहे. त्यातून ते नेत्यांची मर्जी सांभाळण्यात यशस्वी ठरले आहेत. अध्यक्षपदासाठी अरुण डोंगळे, रणजितसिंह पाटील व रवींद्र आपटे यांच्या नावांची चर्चा आहे. विधानसभा डोळ्यासमोर ठेवून संघाचे नेते PN Patil हे अध्यक्षबदलासाठी फारसे उत्सुक नाहीत. तरीही बदल करायचा झालाच तर पुन्हा आपल्याला निवडणुकीत कसा फायदा होईल हे गणित डोळ्यासमोर ठेवूनच त्यांच्यापुढे दुसरे नाव येईल. तर महाडिक यांना लोकसभेसाठी कणखर अशा व्यक्तिमत्त्वाची अध्यक्ष म्हणून गरज आहे. या दोघांच्या मर्जीतील म्हणून ऐनवेळी एकाच नव्या संचालकाचे नावही अध्यक्षपदासाठी पुढे येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्यात शिवशाही बस अपघातांचे सत्र चालूच. मुंबई गोवा मार्गावर पुन्हा एकदा अपघात. ST महामंडळाच्या शिवशाही बसचा अपघातांचे सत्र सुरूच आहे. गुरुवारी मुंबई गोवा महामार्गावर शिवशाहीचा अपघात झाला असून या अपघातात 6 जण जखमी झाले आहेत. ही बस दापोलीवरून मुंबईच्या दिशेने येत होती. मुंबई गोवा महामार्गावर पेण तालुक्यातील गडब गावाजवळ शिवशाही बसचा आणि मिनीडोअर रिक्षेचा अपघात झाला. गुरुवारी सकाळी 11:30च्या सुमारास हा अपघात झाला. या अपघातानंतर नियंत्रण सुटलेली बस पलटली आणि अपघातात बसमधील 4 तर रिक्षेमधील 2 प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
निवडणुकीच्या पराभवानंतर मोदी सरकारकडून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मोठ्या निर्णयाची शक्यता. राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड 5 राज्यातील अपयशामुळे मोदी सरकार चांगलेच हादरले आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकांना समोर ठेवून सरकार काही मोठे निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पंतप्रधान मोदी हे तब्बल 4 लाख कोटींच्या कर्जमाफीचा निर्णय जाहीर करण्याची शक्यता आहे. या कर्जमाफीचा 2,63,000 शेतकऱ्यांना लाभ मिळू शकतो. निवडणूक पराभवानंतर झाली योगी यांना उपरती, हनुमानाची जात काढलेलीच नसल्याचा त्यांचा दावा. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी भगवान हनुमानाच्या जातीबद्दल केलेल्या विधानावर स्पष्टीकरण दिले आहे. मी केवळ इतकंच म्हणालो होतो की जे उपेक्षित आहेत, दुर्लक्षित आहेत किंवा दुर्बळ आहेत अशांना बजरंगबली शक्ती देतो. माझ्या या विधानाचा विपर्यास करण्यात आला. योगी आदित्यनाथ बुधवारी संध्याकाळी बिहारची राजधानी पटनामध्ये होते. तेथे त्यांनी महावीर मंदिरात पूजा केली. त्यानंतर मुख्यमंत्री नितीश कुमार यांची भेट घेतली.